नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रेवती आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण सगळेजण जाणतोच की कुठल्याही कामाची पावती म्हणजे असते एक शाबासकीची थाप किंवा कौतुकाचा एखादा शब्द. आपल्या सर्वांच्या दैनंदिन जीवनामध्ये आपला अन्नदाता असलेला शेतकरी, त्याला देखील हवी असते ही शाबासकीची थाप आणि कौतुकाचे शब्द. पण ही कोण देणार? अर्थातच आपलं राज्य शासन आणि केंद्र सरकार. आज याच विषयावरती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आले आहेत विस्तार शिक्षण कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ प्रमोदजी पर्वते सर. खूप खूप स्वागत आहे आपलं कृषीदर्शन या कार्यक्रमात.
धन्यवाद मॅडम.
सर, मुळात या शेतकऱ्यांना पुरस्कार देण्यामागची संकल्पना काय आहे?
सर्वात आधी सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. भारत देशामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर पीक उत्पादन आणि उद्योग क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. पीक उत्पादनामध्ये विविध जे पिकं असतील तर यामध्ये जे नवीन नवीन संशोधन आहे त्यामध्ये कृषी विद्यापीठं असतील, राष्ट्रीय स्तरावरच्या विविध ज्या संशोधन संस्था असतील किंवा विविध जे संशोधन केंद्रे असतील यांचंसुद्धा योगदान यामध्ये राहिलेलं आहे. यासोबतच जे विविध पिकं आहेत तर ही विविध पिकं, त्याच्यामध्ये भाजीपाला पिकं असतील, फळ पिकं असतील, फुलशेती असेल किंवा इतर जे पिकं आहेत तर या पिकांमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर, यासोबतच कृषी प्रक्रिया निर् निर्यात असेल किंवा मूल्यवर्धन आणि प्रक्रिया असेल तर या संपूर्ण याच्यामध्ये शेतकरी बंधू, महिला भगिनी आणि ग्रामीण युवक यांचं फार महत्त्वाचं असं कार्य राहिलेलं आहे. आणि या कार्यामधूनच आपल्याला नवीन जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाच्या बद मा माध्यमातून आपल्याला कृषी क्षेत्र हे अग्रेसर होताना दिसत आहेत. तर हे जे आपले शेतकरी बंधू आहेत तर हे शेतकरी बंधू यासोबतच आपल्या ज्या महिला भगिनी आहेत आणि ग्रामीण युवक आहेत यांनी जे कार्य केलेलं आहे या कार्याचा यथोचित यथोचित गौरव व्हावा, कुठं नाही कुठं त्यांचा सन्मान व्हावा आणि त्यांचे जे काम आहे जे राज्याला दिशादर्शक ठरलेलं आहे तर या कामाचा गौरव होण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत शेतकरी बंधूंचा सत्कार केला जातो. या सत्काराचं जे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते हेच आहे की शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी गौरव व्हावा, त्यांनी जे कार्य केलेलं आहे तर या कार्याचा कुठं नाही कुठं सन्मान व्हावा, जेणेकरून इतर जे शेतकरी बंधू आहेत त्यांना प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा त्यांच्या त्यांचं अनुकरण करतील.
अगदी बरोबर. प्रोत्साहन मिळायला हवं शेतकऱ्यांना शेतीतील नवनवीन प्रयोगांसाठी, ही आपली मूळ संकल्पना आहे थोडक्यातच. सर, नेमके कुठल्या उपक्रमांसाठी आपण ह्या पुरस्कारांचा विचार करतो?
याच्यामध्ये विविध उपक्रम आणि विविध उपक्रमांसाठी विविध पुरस्कार दिले जातात. यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांच्या वतीनं विविध पुरस्कार दिले जातात.
हो.
आपण जर यामध्ये बघितलं तर राज्य शासनाच्या वतीनं कृषी विभागामार्फत सर्वोच्च जो दिला जाणारा पुरस्कार आहे तो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, हा सर्वोच्च पुरस्कार आहे.
बरं.
त्यासोबतच वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, महिलांसाठी जिजामाता कृषीभूषण पुरस्कार, यासोबतच सेंद्रिय शेतीसाठी सेंद्रिय शेतीमध्ये कृषीभूषण पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार आणि जे आपले ग्रामीण युवक आहेत त्यांसाठी युवक शेतकरी पुरस्कार, यासोबतच जे इतर शेतकरी बंधू आहेत ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यासाठी वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार असे राज्य शासनामार्फत विविध पुरस्कार शेतकरी बंधूंसाठी दिले जातात. यासोबतच केंद्र शासनाच्या वतीनं सुद्धा विविध पुरस्कार शेतकरी बंधूंकरिता देण्यात येतात. यामध्ये जगजीवनराम अभिनव शेतकरी पुरस्कार हा सुद्धा देण्यात येतो.
हो.
यासोबतच सेंद्रिय जे शेतकरी आहेत त्याकरिता हलधर सेंद्रिय शेती पुरस्कार हा सुद्धा देण्यात येतो. आचार्य एन जी रंगा शेतकरी पुरस्कार हा सुद्धा शेतकरी बंधूंकरिता देण्यात येतो. तर असे विविध जे पुरस्कार आहेत हे विविध पुरस्कार राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या वतीनं शेतकरी बंधूंकरिता देण्यात येतात.
सर, हे जे सगळे पुरस्कार आपण सांगितले राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे, यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करावे लागतात का?
हो, हे जे संपूर्ण पुरस्कार सांगितलेले आहे त्याच्यामध्ये राज्य शासनाचे असतील किंवा केंद्र शासनाचे असतील तर याकरिता शेतकरी बंधूंना अर्ज करण्याची गरज आहे. तर यामध्ये जो पहिला पुरस्कार सांगितला, जो सर्वोच्च पुरस्कार आहे तो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार. तर हा पुरस्कार दरवर्षी एका व्यक्तीला देण्यात येतो.
बरं.
एक व्यक्ती असेल किंवा एक गट असेल किंवा एक संस्था असेल तर त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो.
हं.
याचं जे पारितोषिक आहे तर या पारितोषिकाचं स्वरूप जे आहे ते आहे याच्यामध्ये पारितोषिकाची रक्कम जी आहे ती आता वाढवून तीन लाख रुपये करण्यात आलेली आहे.
बरं.
यासोबतच सन्मानचित्र, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि सपत्निक सत्कार असं या पुरस्कारामध्ये करण्यात येतो.
बरं.
यामध्ये ज्या शेतकरी ज्यांची निवड करायची आहे तर ते शेतकरी जे आहेत हे कृषी, यासोबत कृषी प्रक्रिया, निर्यात असेल, मूल्यवर्धन असेल, यासोबतच जे नवीन तंत्रज्ञान आहे कृषीमधलं तर या नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करणारे, यासोबतच ग्रामीण विकासामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं पाहिजे आणि त्यांचे जे कार्य आहे हे कार्य समाजाला आणि राज्याला हे दिशादर्शक असलं पाहिजे.
हं. हो.
सोबतच संघटनात्मक त्यांचं कार्य असलं पाहिजे. तर अतिउल्लेखनीय ज्यांनी काम केलेलं आहे असं अतिउल्लेखनीय काम करणाऱ्या शेतकरी बंधू, गट किंवा संस्था यांना हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो.
बरं.
सर, आताच आपण काही निकष सांगितलेत, पण हे निकष आम्हाला आणखी विस्ताराने सांगा की राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडे वेगवेगळे निकष असतात का आणि त्यांची काय विशेषता असते?
जसं म्हटलं वेगवेगळे निकष आहेत, पुरस्कारानुसार वेगवेगळे निकष असतात. तर याच्यामध्ये जसं पहिलं आपण सांगितलं जो सर्वोच्च पुरस्कार आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, याच्यासाठी शासनाने काही निकष ठरवून दिलेले आहेत.
हो.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की जो शेतकरी आपण त्यासाठी निवडला जाणार आहे त्याचे जे कार्य आहे हे संघटनात्मक आणि संपूर्ण राज्याला दिशादर्शक असलं पाहिजे.
हं.
यासोबतच तो शेतकरी जो आहे तो कृषी उत्पादन असेल, कृषी प्रक्रिया असेल, मूल्यवर्धन असेल, विपणन असेल किंवा निर्यात असेल, यासोबतच त्याचं जे काम आहे हे काम भरीव असलं पाहिजे. आणि त्यासोबतच जे शेतीमधलं विविध तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा त्यांनी अवलंब केला असला पाहिजे. तर अशा शेतकऱ्याची याच्यामध्ये आपण निवड करतो. यासोबतच जो शेतकरी आपण याच्यामध्ये निवडू तर त्या शेतकरी शेतकरीकरिता जे आधी पुरस्कार मिळालेले आहेत तर आधीचे पुरस्कारासाठी पाच वर्ष कमीत कमी
हं, हं. हं.
कालावधी झाला पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असला पाहिजे.
बरं.
मग त्याला राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा कुठलाही पुरस्कार जो आहे तो जर मिळाला असेल तर त्याला हा कालावधी आवश्यक आहे.
हं, हं.
यासोबतच इतर जे निकष आहेत त्याच्यामध्ये जो आपण मगाशी म्हटलं होतं की त्याला काही काही याच्यामध्ये अर्ज करावा लागतो, तर त्याचे जे प्रपत्र आहेत हे प्रपत्रामध्ये संपूर्ण माहिती असेल, चारित्र्याचं प्रमाणपत्र असेल, जमिनीचा सातबारा असेल, नमुना आठ असेल, यासोबतच प्रपत्रामधली जी संपूर्ण माहिती आहे तर त्या प्रपत्रातली संपूर्ण माहिती, त्यासोबत संपूर्ण जे त्याच्या दस्तावेज आहेत हे संपूर्ण दस्तावेज त्याला सोबत जोडावे लागतात.
हं. हं, हं.
यासोबतच शेतकरी सभा शेतकरी मासिक जे आहे त्याच्या सभासद असणं, असे बरेचसे निकष त्यामध्ये आहेत आणि हे निकष लावूनच मग आपण त्याचा अर्ज आपण प्रस्ताव त्या ठिकाणी घेत असतो.
बरं. सर, जसं तुम्ही म्हणालात की हे प्रपत्र भरून द्यायचं असतं, पण यासोबतच त्यांनी जे शेतीमध्ये नवीन काही प्रयोग केलेले आहेत त्याचे काही फोटोग्राफ्स किंवा आणखी काही असे पुरावे आपण घेत असतो का?
हो, प्रस्तावासोबत जे त्यांनी काम केलेलं आहे तर त्या कामाचे पुरावे सोबत जोडावे लागतात. तर यामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचे फोटोग्राफ्स आणि त्या फोटोग्राफ्सवरती आपल्याला पूर्ण माहिती द्यायची आहे की त्यांनी काय त्याच्यामध्ये केलेलं आहे, उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, तर हे संपूर्ण त्याच्यामध्ये देण्याची गरज आहे.
बरं.
यासोबतच दोन रंगीत पासपोर्ट साईजचा जो आहे तर हे पासपोर्ट साईजची फोटोसुद्धा सोबत देणे आवश्यक आहे. आणि हा परिपूर्ण जो प्रस्ताव आहे हा परिपूर्ण प्रस्ताव त्यांना तालुका कृषी अधिकारी जे आहेत कृषी विभागाअंतर्गत तर त्यांच्याकडे हा त्यांना सादर करायचा आहे.
हं. हं, हं. सर, साधारण वर्षभरात कोणत्या वेळेला या पुरस्कारांच्या डेट्स येतात किंवा पुरस्कारासाठी त्यांनी केव्हा अर्ज करायचा असतो?
दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून याविषयी जाहिराती किंवा माहिती दिली जाते आणि दरवर्षी तीस जूनपर्यंत शेतकरी बंधूंना हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव त्यांना तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे सादर करावायचा आहे.
हो. हं.
तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जर काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्या त्रुटी आपल्याला परत हे करायचे, अपडेट करायचे आहे आणि त्या आपल्याला परत सबमिट करायचे आहे.
हो, अपडेट करून देऊ शकता. हं, हं. बर
तर हा प्रस्ताव आपल्याला तीन प्रतीमध्ये त्यांच्याकडे सबमिट करायचा आहे.
बरं, केंद्र सरकारचे जे पुरस्कार आपण बोललात त्यासाठी सुद्धा अशीच प्रक्रिया आहे का?
हो, केंद्र सरकारचे जे आपल्याला विविध पुरस्कार सांगितले त्याच्यामध्ये जगजीवनराम नव अभिनव पुरस्कार असेल तर हा जो पुरस्कार आहे याच्यामध्ये ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट असं काम केलेलं आहे, नवीन संशोधनात्मक कार्य असेल किंवा मग इतर जे पूरक व्यवसाय आहे त्याच्यामध्ये काम जर संशोधनात्मक काम असेल तर त्याच्यासाठी एक लाख रुपये, त्यासोबतच स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
हं. हो हो.
तर हा सुद्धा पुरस्कार देण्यात येतो आणि याचंसुद्धा जे प्रपत्र आहे ते सुद्धा प्रपत्रामध्ये माहिती भरून सोबत आपल्याला जे दस्तावेज आहेत ते लावून आपल्याला हा सुद्धा प्रस्ताव त्यांना सोबत सादर करण्यात येतो. यासोबत दुसरा जो प्रस्ताव सांगितला त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीकरिता हलधर सेंद्रिय शेती पुरस्कार हा सुद्धा केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात येतो. सेंद्रिय शेतीमध्ये जे शेतकरी बंधू काम करत आहेत तर त्या शेतकऱ्यांसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. त्याच्यामध्ये मग निविष्ठा निर्मिती असेल किंवा त्याचा वापर असेल किंवा मग इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल तर असे जे शेतकरी आहेत ज्यांनी खूप उत्कृष्ट असं काम केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्कारामध्ये सुद्धा पारितोषिकाची जी रक्कम आहे ती एक लाख रुपये आहे, सोबत स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र याच्यामध्ये सुद्धा देण्यात येतो. यासोबतच एन जी रंगा हा डायव्हर्सिफाईड फार्मिंग जी आहे तर त्याच्यामध्ये हा सुद्धा पुरस्कार देण्यात येतो, ज्यांनी कृषीपूरक आणि पीक बदलामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे तर अशा शेतकरी बंधूंकरिता हा पुरस्कार आहे.
हं.
या पुरस्काराचं स्वरूपसुद्धा जी पारितोषिकाची रक्कम आहे ती एक लाख रुपये आहे, सो सोबतच स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी त्यांना मिळतात. तसेच अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांच्यासुद्धासाठी विविध जे पुरस्कार आहेत ते सुद्धा केंद्र शासनाकडून देण्यात येतात.
सर, जसं आपण म्हणालात की अल्पभूधारकांसाठी काही वेगळे पुरस्कार दिले जातात, मग असे महिला शेतकऱ्यांसाठी किंवा युवा शेतकऱ्यांच्या प्रयोगांसाठी काही विशेष पुरस्कार आहेत का?
नक्कीच महिला शेतकऱ्यांकरिता जिजामाता कृषीभूषण पुरस्कार आहे. आज आपण जर बघितलं तर कृषी क्षेत्रांमध्ये महिलांचा जो सहभाग आहे तो वाढीत वाढत आहे आणि महिलांचे जे कार्य आहे ते दिवसे दिवसेंदिवस मग ते कृषी क्षेत्र असो, सामाजिक असो, राजकीय असो किंवा आर्थिक क्षेत्र असो, या संपूर्ण क्षेत्रामध्ये आज महिला समोर आहेत आपल्या.
हो
तर ज्या महिलांनी या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे शेती क्षेत्रामध्ये तर त्या महिलांचा यथोचित गौरव व्हावा, त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान व्हावा आणि इतर ज्या महिला आहेत त्यांनी याच्यामधून प्रेरणा घ्यावी याकरिता सुद्धा हा जो जिजामाता कृषीभूषण पुरस्कार आहे हा पुरस्कार देण्यात येतो.
हो.
हा पुरस्कार जो आहे तो दरवर्षी आठ व्यक्ती, गट किंवा संस्था यांना देण्यात येतो आणि याची जी पारितोषिक रक्कम आहे ती दोन लाख रुपये आहे.
बरं.
हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवपासून पंच्याण्णव शहाण्णवपासून हा पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे. तर हा एक पुरस्कार आपल्या महिला शेतकरी बंधूंकरिता आहे. त्यासोबतच ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे युवा जे आहेत आपलं, तर युवा शेतकरी पुरस्कार हा आता नुकताच दोन हजार वीसपासून सुरू करण्यात आलेली आहे.
हम्म. हो,
तर याच्यामध्ये जे ग्रामीण युवक आहेत की ज्यांनी कृषी किंवा जे इतर पूरक व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये रेशीम शेती असेल, मधुमक्षिका पालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, तर हे जे शेतकरी आहेत जे नाविन्यपूर्ण प्रयोग करत आहेत युवा शेतकरी, तर त्या शेतकऱ्यांना हा युवा शेतकरी पुरस्कार दिला जातो.
बरं
याच्यामध्ये वयाची अट घातलेली आहे, अठरा ते चाळीस वर्ष ही याच्यामध्ये वयोगटातील जे शेतकरी आहेत त्यांना आपण याच्यामध्ये निवड करतो. हे हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराचे सुद्धा एक लाख वीस हजार रुपये पारितोषिक आहे. सोबतच स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि सपत्नीक सत्कार यामध्ये केला जातो.
सर, खूपच छान. पुरस्कार हा नुसता शब्द ऐकणं सुद्धा किती आनंददायी आहे. पुरस्कार प्रदान सोहळे तर आणखी उत्साहवर्धक आहेत. सरांकडनं ही माहिती जाणून घेणार आहोतच, पण त्यापूर्वी आता वेळ झाली एका लहानशा ब्रेकची. तर मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. पुरस्कारांचा प्रवास आपण जाणून घेतो आहोत आज प्रमोदजी पर्वते यांच्याकडून. सर, राज्य शासनाच्या पुरस्कारांविषयी आम्हाला आणखी थोडी माहिती द्या आणि सोबतच फलोत्पादन क्षेत्रामध्ये काही विशेष पुरस्कार आहेत का?
फलोत्पादन क्षेत्रामध्ये जे शेतकरी बंधू काम करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं पुरस्कार देण्यात येतो. उद्यान पंडित कृषी पुरस्कार हा शेत राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना देण्यात येतो. फलोत्पादन ज्याचा आपण विचार जर केला तर महाराष्ट्र शे महाराष्ट्रामध्ये फलोत्पादनाला खूप वाव आहे.
हम्म.
यामध्ये जे विविध फळपिकं असतील, फुलपिकं असतील, मसाला पिकं असतील किंवा मग औषधी आणि सुगंधी वनस्पती असतील, तर हे जे वेगवेगळे फलोत्पादन आहेत, फलोत्पादन पिकं आहेत, याच्यामध्ये ज्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे असं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी आपण गौरव करण्यात येतो.
हो.
आणि हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराचं स्वरूपसुद्धा जे पारितोषिक आहे ते एक लाख रुपये रोख रक्कम, यासोबतच प्रमाणपत्र आणि सपत्नीक सत्कार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
हम्म.
याच्यामध्ये एक महत्त्वाचं जर आपण निकष बघितलं तर महत्त्वाचा निकष असा आहे की हा पुरस्कार घेताना कमीत कमी तीन वर्ष कालावधी, म्हणजे आधी जर कुठला पुरस्कार मिळाला असेल राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाचा तर त्याला कमीत कमी तीन वर्ष कालावधी झाला असला पाहिजे.
झालेला पाहिजे.
तर असा हा एक पुरस्कार फलोत्पादनमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांकरिता आहे. यासोबतच एक महत्त्वाचा जो पुरस्कार आहे तो आहे वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार.
हम्म.
तर कृषीभूषण पुरस्काराने दरवर्षी जे विविध शेतकरी बंधू आहेत तर त्यांना गौरवण्यात येते. पुरस्काराची संख्या जी आहे ती आठ आहे आणि हा पुरस्कार सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून सुरू करण्यात आलेला आहे.
हम्म.
तर यामध्ये जे शेतकरी बंधू आहेत, कृषी क्षेत्र, कृषी व्यवसाय असेल, यासोबतच पशुसंवर्धन, मत्स्य विकास आणि साम ग्रामीण विकास यामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्या अशा शेतकऱ्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात येतो किंवा त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याचा सन्मान करण्यात येतो. हा जो पुरस्कार आहे याचं स्वरूप जे आहे ते दोन लाख रुपये पारितोषिक रक्कम आहे.
बरं.
यासोबतच सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि सहपत्नी सत्कार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
सत्कार. सर, हे खूपच इन्स्पायरिंग आहे. याच मालेत मी पुढचा प्रश्न माझा असा आहे की या इतक्या पुरस्कारांचे जेव्हा प्रदान सोहळे होतात तेव्हा नवीन यशोगाथाही घडतात, तर अशी एखादी यशोगाथा ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
निश्चितच मॅडम, ज्या शेतकऱ्याचा सन्मान होतो त्यांचं कार्य हे समाजाला किंवा राज्याला दिशादर्शक राहते आणि समाज कुठं नाही कुठं संघटनात्मक राहते.
हो.
तर असं जे शेतकरी आहेत, आता भंडारा जिल्ह्यामध्ये एक खोलमरा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी माननीय श्री अमृतजी मदनकर हे शेतकरी बंधू आहेत, त्यांना राज्य शासनाचा उद्यान पंडित हा पुरस्कार मिळालेला आहे.
हं.
तर सुरुवातीला त्यांनी, कारण भंडारा जिल्हा म्हटलं तर संपूर्ण धान शेती आहे, तर या धान शेतीमध्ये त्यांनी कारलीचा प्रयोग केला.
हो. बरं.
सुरुवातीला त्यांनी कारल्याची लागवड केली आणि कारलीच्या लागवडीमध्ये त्यांनी नवीन नवीन तंत्रज्ञान वापरलं. मग ते मल्चिंग असेल किंवा क्रॉप कव्हर असेल किंवा नवीन नवीन वाण असतील, असं त्यांनी याचा वापर केला. आणि यांचं हे कार्य बघून आधी त्या गावामध्ये कोणी शेतकरी कारल्याची लागवड करत नव्हते, पण यांनी हे जे काम सुरू केलं तर यांचं कार्य बघून आणि त्यांची वाटचाल बघून आज त्यांच्या गावामध्ये जवळपास पन्नास ते साठ शेतकरी कारल्याची लागवड करत आहेत आणि ते सुद्धा आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीनं लागवड करीत आहेत आणि मार्केटिंगसुद्धा त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे, एकत्र एकत्रित पद्धतीनं मार्केटिंग करत आहेत.
हं, हं. अरे वा.
तर असे जे शेतकरी बंधू आहेत ज्यांनी कुठं नाही कुठं आपल्या समाजाला म्हणा किंवा गावाला नवीन दिशा दिलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करण्यात येतो. आणि या ठिकाणी आपले जे शेतकरी बंधू आहेत तर त्यांचासुद्धा उद्यान पंडित हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलेला आहे.
हो. खूपच छान. म्हणजे पुरस्कारांचं खरं यश जर कशात असेल तर ते या अशा यशोगाथेमध्ये आहे. सर, एक प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना ही सगळी माहिती कुठून मिळेल की आपण अर्ज करायला हवा किंवा अमुक एक पुरस्काराची डेट आता आहे, तर त्यांनी नेमकी कुठून ही माहिती घ्यावी?
दर महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागामार्फत दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये जाहिरात किंवा मग इतर जे वार्ता किंवा मग न्यूजपेपर आहेत त्याच्यामधून न्यूज ही पब्लिश केली जाते किंवा माहिती दिली जाते.
हो.
आणि जून महिन्यामध्ये तीस तारखेपर्यंत जे अर्ज आहेत ही शेवटची मुदत आहे अर्ज सादर करण्याची.
हो.
तर तीस जूनपर्यंत शेतकरी बंधू जे आहेत ते संबंधित ज्या तालुक्याचे असतील तर त्या तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी जे आहेत तर त्यांच्याकडे त्यांना अर्ज हा सादर करायचा आहे. आणि जर त्याच्यामध्ये काही त्रुट्या असतील तर त्या त्रुट्याची पूर्तता करून परत त्यांना तीन प्रतीमध्ये हा प्रस्ताव त्यांच्याकडे सबमिट करायचा आहे. तर त्यांनी एकदा प्रस्ताव सबमिट केला की मग तालुका स्तरावरून तो प्रस्ताव जिल्हा स्तरावर जातो, जिल्हा स्तरावर मग विभागीय स्तरावर जातो आणि विभागीय स्तरावरून मग शासनाच्या जी समिती आहे त्या समितीकडे पाठविला जातो.
हं.
आणि त्या ठिकाणाहून मग माननीय राज्यपाल जे आहेत त्या राज्यपालांच्या हस्ते ज्यांची निवड झालेली आहे अशा निवड झालेल्या पुरस्कारप्राप्त शेतकरी म्हणजे शेतकरी जे बंधू आहेत त्यांना हा पुरस्कार दिला जातो.
हो हो. बघितलं मंडळी, सहज सोपी सरळ प्रक्रिया आहे. गरज आहे ती फक्त जागरूक राहण्याची आणि पेपरमध्ये येणाऱ्या जाहिरातींवर लक्ष ठेवण्याची. सरांसोबत आपण आणखी एकदा आणखी काही प्रश्न, त्यांची उत्तरं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, पण आता वेळ झाली आहे एका लहानशा विश्रांतीची. तर मंडळी, ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे कृषीदर्शन या कार्यक्रमात. प्रमोदजींकडनं आपण जाणून घेतो आहोत कृषी क्षेत्रातल्या विविध पुरस्कारांविषयी. तर सर, एक विषय असा होता की माध्यमांच्या माध्यमातून अधिक संवाद साधला जातो शेतकऱ्यांसोबत, मग हे जे कृषी मित्र आपण ज्यांना म्हणूया यांच्यासाठी काही पुरस्कार आहेत का?
निश्चितच मॅडम, त्याच्यासाठी सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार हा पुरस्कार दिला जातो.
बर
या पुरस्काराचे जे स्वरूप आहे ते पारितोषिक रक्कम आहे एक लाख वीस हजार रुपये, यासोबतच सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि सपत्नी सत्कार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
बर
यामध्ये जे शेतकरी बंधू आहेत, जे ज्यांचे ज्ञान आहे किंवा कौशल्य आहे तर हे कौशल्य किंवा ज्ञान इतर शेतकरी बंधूंना देतात. त्यांचे जे उत्पा उत्पन्न आहे किंवा शेतीमधल्या अडचणी आहेत ते सोडवतात आणि इतरांना मार्गदर्शन करत असतात, जेणेकरून त्यांचं उत्पन्न उत्पादन वाढेल असं त्यांचं काम जे आहे ते असते.
हम्म
यासोबतच ज्या शेतकरी बंधूंकडे शेती नाही किंवा जे पत्रिकारी पत्रकार आहेत आपले बंधू, तर हे सुद्धा कृषी जे विविध हे आहेत पब्लिकेशन्स आपले आहेत तर त्याच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून हे शेतकरी बंधूंना माहिती देत असतात.
बरं. हो.
जे विविध त्यांचे लेख असतील या लेखाच्या माध्यमातून बातम्या असतील तर हे त्यांचे जे काम आहे याचासुद्धा गौरव व्हावा, त्यांनी केलेले जे काम आहे याचा सत्कार व्हावा याकरिता वसंतराव नाईक शेतीमित्र कृषी पुरस्कार दिला जातो. हा सुद्धा पुरस्कार कुठली संस्था असेल किंवा कुठला गट असेल किंवा कुठला व्यक्ती असेल तर त्यांना हा पुरस्कार आठ व्यक्तींना हा देण्यात येतो असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
बरं.
यासोबत मी जे पुरस्कार सांगितलेले आहेत तर याच्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार हा एका व्यक्तीला किंवा एक संस्था किंवा एका गटाला देण्यात येतो. या यानंतर जे बाकी पुरस्कार आहेत जसं वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार असेल, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार असेल, सेंद्रिय शेती कृषीभूषण पुरस्कार असेल, तर हे जे पुरस्कार आहेत हे सगळे पुरस्काराची संख्या जी आहे ती आठ आहे. आणि यासोबतच वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कारसुद्धा महत्त्वाचा आहे. तर ही जे पुरस्कार आहेत हे सर्वसाधारण गटासाठी पुरस्कारांची जी संख्या आहे ती छत्तीस आहे आणि आदिवासी जो गट आहे त्याकरिता सहा, अशी एकूण चाळीस पुरस्कार जे आहेत वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार याच्यामध्ये दिल्या जाते.
हम्म. बर
आणि याच्यामध्ये जी पारितोषिकाची रक्कम आहे ती चव्वेचाळीस हजार रुपये पारितोषिक आहे. यासोबतच स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि सहपत्नी सत्कार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यामध्ये जे शेतकरी बंधू आहेत तर त्यांनी नवीन जे बियाणं असेल, संशोधित बियाणं असेल किंवा नवीन जे तंत्रज्ञान शेतीमधलं असेल त्याच्यामधलं सिंचन पद्धती असतील, तण नियंत्रणाच्या पद्धती असतील, एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापनाच्या पद्धती असतील, जमीन आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेंद्रिय खतांचा वापर असेल किंवा एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन असेल, यासोबतच जे कृषीपूरक व्यवसाय आहेत ज्यामध्ये रेशीम शेती असेल, अळंबी असेल, मधुमक्षिका पालन असेल, कुक्कुटपालन असेल, तर हे जे पूरक व्यवसाय आहेत यामध्ये त्यांनी अतिउल्लेखनीय कार्य केलेलं आहे. अशा शेतकरी बंधूं ब बंधूंना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार या ठिकाणी देण्यात येतो.
सर, हा खूपच छान आणि खूप मोटिव्हेशन देणारा उपक्रम आहे केंद्र सरकारचाही आणि राज्य सरकारचाही. आपण आता या संवादाच्या समारोपाकडे जाऊया आणि एक प्रश्न असा विचारते की प्रश्न म्हणण्यापेक्षा आपला संदेश जाणून घेऊ इच्छिते की आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल किंवा इतर जे पूरक व्यवसाय आहेत तर यामध्ये आपण खूप चांगले काम करत आहात, जे जे समाजाला आणि राज्याला दिशादर्शक ठरलेलं आहे. तर हे जे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीनं विविध पुरस्कार देण्यात येतात तर या पुरस्काराची माहितीसुद्धा आपल्याला तालुका स्तरावरती तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी विभागाच्या विभागासोबत संपर्क साधून आपल्याला घेता येईल. आणि हे जे पुरस्कार आहेत तर हे पुरस्कार करिता आपण सर्वांनी आपले अर्ज सादर करावे, जेणेकरून आपण जे अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहात तर या कार्याचा सुद्धा सन्मान होईल आणि आपलासुद्धा गौरव होईल, ही या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो.
बघितलं मंडळी, सोपं आहे आपल्या कामाची दखल घेतली जाणं आणि त्यासाठी आपल्याला संवाद साधायचा आहे आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांसोबत. सर, आज वेळात वेळ काढून आपण कृषीदर्शन या आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि इतकी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, यासाठी दूरदर्शनच्या वतीनं मी आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.